एका हातानं स्कूटी तर दुसऱ्या हातानं सुटकेस चालवली. तरुणीबरोबर शेवटी काय घडलं पाहाच. हायवेवरील व्हिडिओ व्हायरल. भारतीय नागरिक कचऱ्यातून विश्व घडवण्यामध्ये चतुर असतात. एखादी वस्तू उपयोगी नाही असं आपल्या देशात क्वचितच घडतं. भारतामध्ये जुगाडू लोकांची काही कमतरता नाही. भारतीय लोक असे जुगाड शोधून काढतात की जे पाहून मोठमोठे इंजिनियर्स आपल्या डिग्र्या फाडतील. सोशल मीडिया विविध व्हिडिओंनी भरलाय. अनेक विनोदी व्हिडिओ आपण येथे रोजच पाहत असतो. त्यातलेच काही व्हिडिओ आपल्याला खळखळून हसवतात, तर या प्रकारात येतात जुगाड व्हिडिओ. स्वतःचं डोकं चालवून असं काहीतरी केलं जातं की मग सोशल मीडियावरचे युजर्स या जुगाडूंना डोक्यावर घेतात. महिलांकडं तर काही ना काही जुगाड असतातच, ज्यामुळे आपली बरीच डोंगराएवढी मोठी वाटणारी कामं कधी कधी चुटकीशी होऊन जातात. अशाच एका महिलेनं स्कूटीवरून भली मोठी बॅग घेऊन जाण्यासाठी खतरनाक जुगाड केला. स्कूटी चालवायची की बॅग पकडायची असा प्रश्न पडलेला असताना महिलेनं भन्नाट डोकं लावलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ही महिला एका हातानं स्कूटर चालवत होती आणि दुसऱ्या हातानं रस्त्यावर असलेली सुटकेस धरून चाकांच्या मदतीनं ती पुढे जात होती. यावेळी तोल जाऊन ही महिला पडण्याची शक्यता आहे, मात्र तिनं जे डोकं लावलंय ते पाहून अनेक जण महिलेचं कौतुक करत आहेत. अशातच जर स्कूटी येत असेल तर थोडंफार सामान डिक्कीमध्ये ठेवता येतं, पण त्यालाही मर्यादा आहेत. आणि समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तर ही भली मोठी बॅग आहे. यावेळी महिलेनं भन्नाट डोकं लावलं. व्हिडिओ बघत असताना असं वाटतं की ही महिला ते पुढे जाऊन पडणार, मात्र ती शेवटपर्यंत सुखरूप जाताना दिसत आहे. मात्र अशा प्रकारे स्टंट करणं महागात देखील पडू शकतं. हा व्हिडिओ.